श्री हनुमानांचे घरगुती प्रभावी उपाय. hanuman चालीसा रोज वाचा, संकट आणि भीती दूर होते. तसेच मंगळवारी हनुमंतरायांना सिंदूर अर्पण करा, मंगळदोष शांत होतो. हनुमानांच्या मूर्तीसमोर तांदूळ अर्पण करा, वाद भांडणं कमी होतात. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तसेच शनिवारी हनुमानजीच्या मंदिरामध्ये उडीद दान करा, याने शनिदोष नष्ट होतो. रोज hanuman स्तोत्र वाचा. घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मकता आहे, जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यास मदत होत असते. hanuman मंदिरामध्ये नारळ अर्पण करा, यामुळे देखील नकारात्मकता निघून जात असते, कारण की नारळ हा नकारात्मकता खेचून घेण्याचं काम करत असतो. hanuman मंदिरामध्ये तुम्ही लाल पुष्प अर्पण करा. दर मंगळवारी उत्साह आणि तेज वाढते. hanuman पूजेनंतर गुगुळाची धुपावणी घरात शांती आणि प्रसन्नता येते. शनिवारी वडाला पाणी घाला, जी काही ग्रहबाधा आहे तर ती कमी होण्यास मदत होत असते. हनुमानाला 5 बेसन लाडू प्रसाद द्या, संकटावर आपण सहजपणे विजय मिळवू शकतो. घराच्या मुख्य दरवाजाजवळ हनुमानाचा फोटो ठेवा, अपवित्र शक्ती आत येत नाही असे म्हणतात. जरी पण एखाद्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल नकारात्मकता असेल तर ती व्यक्ती देखील तुमच्या घरामध्ये येऊ शकत नाही. hanuman जयंतीला मंदिरात झेंडू वाहा, इच्छापूर्ती होते. मंगळवारी गाईला गूळ चणा खाऊ घाला, यामुळे पितृदोष शांत होण्यास मदत होत असते. अगदी घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींनी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. हनुमानाचे तेलाने अभिषेक करा, मंगळवारी करा, आरोग्य मजबूत, साहस वाढते. तसेच शनिवारी झाडांभोवती 7 वेळा प्रदक्षिणा घ्या, घरात शांतता नांदते. हनुमानाच्या फोटोसमोर तांदळाचा दीप लावा, घरात सुख शांती नांदते. हनुमानाचा ध्वज छतावर लावा, अपशकुन टळतात. hanuman मंत्र जपा, ओम हनुमते नमः हा मंत्र आपण जप करायचा आहे, यामुळे मनोबल वाढते, तसेच भीती देखील नष्ट होत असते. hanuman मूर्तीसमोर लाल कापसाचा दिवा लावा, शुभ फळ प्राप्त होते. मंगळवारी मंदिरात चिंतन करून संकल्प करा, अडचणींचा नाश होतो. hanuman मूर्तीवर गुलाल अर्पण करा, कोर्ट प्रकरणात जिंकता येते. hanuman मंदिरात झेंडूची माळ द्या, नोकरीमध्ये तुम्हाला पाहिजे तसे यश हे मिळते, तसेच मनाजोगती नोकरी देखील मिळते. hanuman मंदिरात बूट न घालता जा, विनयभावाने कृपा मिळते. तसेच hanuman चालिसाचा दिवसातून 2 वेळा पाठ करा, दुःख हे दूर राहते, तसेच मन हे स्थिर राहते. लाल वस्त्र अर्पण करा. दर मंगळवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, यामुळे सकारात्मक ऊर्जा ही संचारित होते. hanuman मूर्तीला गुलाबजल शिंपडा, यामुळे घरामध्ये गोडवा वाढतो. hanuman मूर्तीला रोज मंदार किंवा आपट्याची फुलं द्या, आशीर्वाद प्राप्त होते. तसेच आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी देखील येत असते. hanuman मंदिरात 1 लिटर दूध अर्पण करा. शनिवारी हा उपाय करू शकता, यामुळे संतती, सुख, कुटुंब समृद्धी प्राप्ती होते. hanuman मूर्तीसमोर शंखनाद करा, जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती निघून जाण्यास मदत होत असते.
hanuman मंदिरात बसून आपण सुंदरकांडचं पठण करायचं आहे. यामुळे संकटांवर विजय मिळतो. अगदी आठवड्यातून एकदा जरी तुम्ही सुंदरकांडचं पठण केलं तरी पण चालेल. बाहेर जाताना राम राम म्हणून जा. अगदी प्रत्येक कार्यात तुम्हाला यश हे नक्कीच मिळेल. hanuman मूर्तीपुढे बसून ध्यान करा. दररोज 10 मिनिटं मनशांती वाढते. तसेच हनुमानजींच्या पायाजवळ 5 लाल फुलं ठेवा. अगदी जेव्हा तुम्ही पूजा करत असता तर तेव्हा यामुळे धनप्राप्ती सोपी होते. दर शनिवारी तिळाचे तेल दान करा. यामुळे शनिबाधा शांत होते. हनुमानजींना केळी अर्पण करा. यामुळे आरोग्य सुधारते. हनुमानासमोर नारळ फोडा नवीन काम सुरू करताना. यामुळे यश हे मिळत जाते व नवीन कामामध्ये आपल्याला कोणतेही अडचणी अडथळे येत नाही. तसेच hanuman मूर्तीसमोर सप्तवार लिहा. 7 वारांचा संकल्प, सातत्याने प्रगती होते. मंदिरात वाजवलेली घंटा घरी आणा व दररोज वाजवा. भय व नकारात्मकता जाते असे देखील म्हणतात. हनुमानाच्या मूर्तीसमोर संकष्टहरण स्तोत्र पठण करा. यामुळे सर्व प्रकारचे संकटे हे दूर होतात. तसेच मंगळवारी संध्याकाळी तिळाच्या दिव्याने पूजन करा. रोग भय दूर होतात. hanuman मूर्तीसमोर लाल गुलाब फूल ठेवा. यामुळे दाम्पत्य जीवनात गोडवा वाढतो. शनिवारी काळ्या कुत्र्याला पाव रोटी खाऊ घाला. यामुळे शनिदोष शांत होतो. तसेच hanuman मूर्तीला चमेली तेल लावा. दर मंगळवारी हे करा. यामुळे साहस व शौर्य वाढते. श्रीराम जय राम हा मंत्र लिहून जवळ ठेवा. यामुळे घरात शांती देखील नांदते. हा मंत्र तुम्ही हनुमानजींजवळ ठेवायचा आहे. hanuman पूजनात एक पान व तांदूळ ठेवून अर्पण करा. आर्थिक प्रगती होते. दर मंगळवारी hanuman मंदिरात फुलांचा हार द्या. इच्छा पूर्ण होतात. मंदिरात झाडू देणगी म्हणून द्यावा. अगदी हा उपाय तुम्ही शनिवारी करायचा आहे. यामुळे वास्तुदोष नष्ट होतो. hanuman मूर्तीला मिठाईचा नैवेद्य द्या. यामुळे गोड बोलणे येते. तसेच नातेवाईकांशी संबंध देखील सुधारतात. hanuman मूर्तीसमोर आपण नवीन वस्त्र अर्पण करा. यामुळे दरिद्रता नष्ट होते. लाल कपड्यात हरभरे, तांदूळ आणि सोंड बांधून ठेवा. व्यवसायात यश येते. दर शनिवारी गरीबाला भाजी भाकरी द्या. यामुळे जे काही शनिदोष आहे तर ते कमी होण्यास मदत होत असते. तसेच hanuman मूर्तीपुढे घरात शंख वाजवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होत असते. रविवारी hanuman मूर्तीवर गंगाजल शिंपडा. यामुळे पवित्र ऊर्जा ही वाढते. तसेच श्रीराम नावाचा फोटो हनुमानांजवळ ठेवा. यामुळे भक्ती व संबंध दृढ होतात. hanuman मंदिरात 2 चमचे तिळाचं तेल वाहा. यामुळे कोर्ट व प्रशासनात आपल्याला यश हे नक्कीच मिळते. संध्याकाळी हनुमानांसमोर गायत्री मंत्र म्हणत धूप द्या. घरातील जो काही ताणतणाव आहे तर तो कमी होण्यास मदत होत असते. hanuman मूर्तीवर शेंदूरसोबत कुंकू वाहा. यामुळे मारक दोष शांत होतो. hanuman मूर्तीच्या उजव्या बाजूस गुळाच्या पेढ्याचा नैवेद्य द्या. यामुळे कर्ज कमी होते. झोपताना hanuman चालीसा वाचा. मनात जी काही दुःख स्वप्न येत आहे तर ते नष्ट होत असतात. भय नष्ट होते.
घराच्या किचनमध्ये hanuman स्टिकर लावा. याने जो काही अनावश्यक खर्च आहे तर तो देखील थांबत असतो. हनुमानजींच्या मूर्तीसमोर रोज एक कापूर लावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा तयार होते. हनुमानाच्या मूळ मंदिरात केशर भेट द्या. यामुळे सौख्य व सौंदर्य वाटते. श्रीरामरक्षा स्तोत्र दर मंगळवारी वाचा. यामुळे घरावर रक्षण कवच हे मिळत असते. तसेच शनिवारी मंदिरात 2 वेळा प्रदक्षिणा घ्या हनुमानासोबती. यामुळे मनोबल मजबूत होत असते. मंगळवारी पिंपळाच्या झाडाशी प्रार्थना करा. घरातील ज्या काही कटकटी आहे तर त्या कमी होण्यास मदत होत असते. हनुमानाच्या मूर्तीच्या बाजूला रक्तचंदन ठेवा. यामुळे बुध ग्रह हा शांत होत असतो. झोपण्यापूर्वी 11 वेळा जय बजरंगबली म्हणा. दिवस हा आपला शुभ जात असतो. तसेच दर शनिवारी तांदळात लाल फूल ठेवा व मंदिरात द्या. मनोकामना पूर्ण होते. hanuman मूर्तीसमोर घंटा वाजवा. यामुळे घरात सद्भावना येते. लाल झेंडूच्या फुलांचं तोरण मुख्य दरवाजावरती लावावं. यामुळे नजरबाधा दूर होण्यास मदत होत असते. hanuman मूर्तीला 7 वेळा प्रदक्षिणा घाला. यामुळे दुःख दूर होते. घरात रामायण पाठ आठवड्यातून एकदा करा. यामुळे घरामध्ये पवित्रता राहते. hanuman मूर्तीजवळ लाल मोरपीस ठेवा. आंतरिक शक्ती वाढते. मंगळवारी नवस करून उरलेला प्रसाद वाटा. पुण्य वाढते व कार्य सिद्ध होते.